आणि महत्वाचं आहे ते यासाठी की मागील 10 वर्षामध्ये जेव्हापासून आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहेत तेव्हापासून ते आतापर्यंत जेवढे योजना झाले ना केंद्र सरकारच्या, आणि ज्यावर प्रत्येक योजनेवर प्रश्न विचारला गेलाय त्या सगळ्या योजना आपल्याला आजच्या या एकाच व्हिडिओ लेक्चरमध्ये बघायच्या आहे. आगामी काळातली MPSC ची एक्झाम असेल, कंबाईनची एक्झाम असेल, तलाठी भरती असेल, सरळ सेवेचे विविध एक्झाम, ग्रामसेवक किंवा police, इतर सगळ्या सगळ्या एक्झामला या योजना तुम्हाला कामाला येतील. आणि तुमच्यासाठी एक खास ही PDF मी देतोय, तुम्हाला ABHYAS KATTA ऍप्लिकेशनवर भेटेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईव्ह शेवटपर्यंत बघायचा आहे. एकदम सुटसुटीत आणि एकदम सोप्या शब्दामध्ये या ठिकाणी हे सगळं आपण काढलेलं आहे. बघा 2014 पासून आणि यामधली सगळ्यात महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री जनधन योजना. हिची सुरुवात, आणि हा प्रश्न आहे ना, हा प्रश्न आतापर्यंत मागच्या 10 वर्षामध्ये जवळपास 70% परीक्षांना विचारला गेला. PMJDY प्रधानमंत्री जनधन योजना असायला म्हटलं जातं. काय याच्यामध्ये नेमकं बघा, प्रश्न इथे येत आहेत. प्रश्न सुरू कधी झाली, उद्देश काय आहे इथे येत आहेत. प्रत्येक कुटुंबाला रुपे कार्ड, ओव्हरड्राफ्ट आणि विमा जोडणीसह एक मूलभूत बँक खाते सगळ्यात महत्वाचं आहे. एक मूलभूत बँक खाते प्रत्येकाचं बँक खातं असलंच पाहिजे. ते खाते इथे उघडले गेले, ते उपलब्ध करून दिले गेले. जे असंघटित लोक होते त्यांना औपचारिक वित्तीय प्रणालीमध्ये आणणं या ठिकाणी अपेक्षित होतं. महत्वाचं, प्रत्येकाला बँक खातं या ठिकाणी भेटतंय आणि त्या या योजनेचं ते सर्वात मोठं उद्दिष्ट आहे, हे आहे, वैशिष्ट्य आहे. आता स्वच्छ भारत अभियान, यामध्ये एक शहरी आहे, दुसरं ग्रामीण आहे, दोन्ही आहे. सुरुवात कधीची बघा, स्वच्छ भारत म्हटलं की आपल्याला महात्मा गांधीजी आठवले पाहिजे. महात्मा गांधीजी म्हटलं की आम्हाला 2 ऑक्टोबर आठवतं. लहानपणीचं आमचं पहिल्यांदा तोडकंमोडकं केलेलं भाषण आम्हाला आठवतं. 2 ऑक्टोबर 2014ला या ठिकाणी स्वच्छ भारत अभियान सुरू झालं. 2 ऑक्टोबर तारीख 28 ऑगस्ट जनधनची आणि 2 ऑक्टोबर ही लक्षातच ठेवायची, अजून हे येत राहणार आहे. सार्वजनिक स्वच्छतेद्वारे उघड्यावर शौच करण्याची पद्धत संपवणे, घन व द्रव कचरा व्यवस्थापन. हे बघा, आता हे उघड्यावर शौच करणे संपवणे हे आपल्याला लगेच कळतं, पण याच्यामध्ये घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा होता. हे काही जण विसरतात, ते विसरून नाही चालणार. पुढे मेक इन इंडिया आहे 25 सप्टेंबर 2014. बघा तारीख 25 सप्टेंबर आहे, याच्या आधीची थोडी. मेक इन इंडिया त्याच्या नावातच आहे. गुंतवणूक सुलभ करायची, नवनिर्मितीला प्रोत्साहन द्यायचंय, जागतिक दर्जाची औद्योगिक पायाभूत सुविधा निर्माण करायची आहे आणि उत्पादन क्षेत्राला चालना द्यायची. बघा सगळ्यात महत्वाचं गुंतवणुकीला चालना.
म्हणजे आपल्याच देशामध्ये आपण बनवायचं, बाहेरच्या देशाकडून नाही. आमच्या देशात उद्योजक तयार झाले पाहिजे, नवीन काहीतरी आमच्या देशातल्या लोकांनी तयार केलं पाहिजे. आता आम्ही जीमेल वापरतो दुसऱ्याच देशाचं, फेसबुक वापरतो तिसऱ्याच देशाचं, युट्यूब वापरतो चौथ्याच देशाचं. आमचं काय आहे? आता आम्ही आणलंय, आम्ही म्हणतोय आता यो हो, मग त्याच्यावरती प्लॅटफॉर्म आम्ही आता वापरायला सुरुवात केली, पण आमचं स्वतःच, मग आमचा डाटा लीक होण्याची शक्यता असते. म्हणून हे मेक इन इंडिया याला या ठिकाणी प्रोत्साहन देण्यात आलंय. पुढे मी जातोय डिजिटल इंडिया. आता मेक इन आणि डिजिटलमध्ये काय फरक आहे? मेक इन म्हणजे भारतात बनवा, डिजिटल म्हणजे ऑनलाईन. 1 जुलै 2015ची योजना आहे. बघा तारखाही महत्वाची आहे. डिजिटल पायाभूत सुविधा, सरकारी सेवा ऑनलाईन देणे, डिजिटल साक्षरता वाढवायची, सगळं डिजिटली झालं पाहिजे, सगळं डिजिटली झालं पाहिजे. पुढे प्रधानमंत्री मुद्रा योजना PMMY असं याला म्हटलं जातं. 8 एप्रिल ही तारीख आहे 2015ची. काय PMMY स्वयंरोजगारासाठी ही योजना आहे. बघा याचा मुख्य उद्देश रोजगार वेगळा आणि स्वयंरोजगार वेगळा. स्वतःच तो व्यक्ती त्या ठिकाणी कार्यक्षम झाला पाहिजे. सूक्ष्म आणि लघु उद्योग जे आहेत यांना 10 लाखापर्यंत तारणमुक्त कर्ज, कोणते तारण नसणार आहे, 10 लाखापर्यंत कर्ज भेटणार आहे. मुद्रा योजना, आता हे प्रत्यक्षात भेटताना किती अडचणी येतात वगैरे त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण सरकारचा हेतू हा आहे. पुढे बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. किती जण काढतात, पण आपण थोडा विचार करा, आपण हे जीवन विमा जे असतात ते काढतो का? काढले पाहिजेत. आपण इकडे LICचे खाजगी कंपन्यांचे खूप जास्त प्रीमियम भरतो, ते इन्शुरन्स आपण घेतो, पण सरकारचा इन्शुरन्स 9 मे 2015ला ती आणि प्रधानमंत्री सुरक्षा, बघा एक आहे जीवन ज्योती आणि दुसरी आहे सुरक्षा विमा योजना. नावं बघा, इकडे प्रधानमंत्री सेम आहे, इकडे जीवन ज्योती म्हटलंय, पात्र नागरिकांना परवडणारा जीवन विमा द्यायचा आहे जीवन ज्योतीमध्ये, आणि इथे म्हटलंय सुरक्षा, कमी खर्चामध्ये अपघाती मृत्यू आणि अपंगत्व संरक्षण पुरवायचे. इथे जेव्हा सुरक्षा शब्द येईल तेव्हा अपघाती मृत्यू आणि अपंगत्वाचा संबंध आहे. इथे जेव्हा ज्योती येईल तेव्हा तुमचा एक जनरल इन्शुरन्स आहे. दोघांमधला फरकही आम्हाला कळायला पाहिजे. हे इंटरेस्टिंग आहे. पुढे अटल पेन्शन योजना, बघा नावातच पेन्शन आहे. 9 मे 2025 पेन्शन विमा एकाच 2015 एकाच दिवशी सुरू झालेल्या तिन्ही योजना. आता हे पेन्शन कोणाला आहे? अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव वापरलंय. असंघटित क्षेत्रातील जे कामगार आहेत त्यांना पेन्शन आहे. आता याच्यावर बरंच काही बोलता येईल एका एका योजनेवर, पण आपल्याला फक्त आज रिव्हिजन करायची, आपण त्या अनुषंगाने या ठिकाणी येतो आहे. ओके, पुढे मुद्रा आरोग्य कार्ड आहे. बघा आता हे मुद्रेचं आरोग्य कार्ड आहे.
माणसांचा विषय वेगळा आहे, हे मुद्रेचा आहे. 19 फेब्रुवारी 2015ला प्रत्येक शेतकऱ्याला पोषण स्थिती आणि खतांचा सल्ला असलेली मुद्रा आरोग्य कार्ड देऊन मातीची सुपीकता आणि हे उत्पादकता वाढवायची. प्रत्येक शेतकऱ्याला आपली शेती कशी आहे, आपल्या शेतीमध्ये कोणते घटक कमी आहे, नाही जर चल उठलो सुटलो टाकतो युरिया, तसं नाही जमणार. तर त्या ठिकाणी त्याला त्याच्या शेतीचं नेमकं काय कमी आहे काय जास्त आहे हे कळालं पाहिजे, त्यासाठी योजना आहे. ABHYAS KATTA app आहे, तलाठी भरतीची बॅच आहे, पुढे police भरतीची ब्रह्मास्त्र बॅच चालू आहे 3 महिन्यासाठी. फास्टट्रॅक बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकतात. महा TETची बॅच आहे, ग्रामसेवक आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची 20 तारखेपासून फॉर्म सुरू होत आहे. 290 जागा आहेत, ज्यांचं टायपिंग आहे, लेखा बीकॉम मधले हे आहेत, ग्रॅज्युएशन आहे, इंजिनिअरिंग झालं आहे, त्यांच्यासाठी MGPच्या जागा मोठी संधी असणार आहे, ती सोडू नका. पुढे उजाला योजना, ही उजाला खूप गाजली. 5 जानेवारी 2015ची ही योजना आहे. उजाला नावातच उजाला आहे. घरगुती वीज बिलं कमी करण्यासाठी, ऊर्जा वाचवण्यासाठी परवडणारे LED bulb आणि कार्यक्षम पंखे. बघा दोन गोष्टी, बल्ब बदलवायचा आहे आणि पंखे सुद्धा बदलवायचे, उजाला आणला पाहिजे, त्यासाठी योजना होती. 5 जानेवारीची योजना आहे. अमृत योजना आहे 25 जून 2015ची. बघा 25 जून 2015ची अमृत. आता अमृत म्हटल्यावर पाणी, ते लक्षात घ्या किती 500 शहरांमध्ये पाणी पुरवठा करायचा आहे, सांडपाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे, हरित क्षेत्र आणि गैर मोटार चलित वाहतुकीसाठी मूलभूत शहरी पायाभूत सुविधा द्यायच्या आहेत. अमृतमध्ये फक्त पाणी पुरवठा नाहीये, सांडपाण्याचं व्यवस्थापन आहे, हरित क्षेत्र आणि गैर मोटार चलित वाहतूक जी आहे त्याच्यासाठी मूलभूत शहरी सुविधा या ठिकाणी द्यायची आहे. अमृत योजना ही महत्वाची होती अत्यंत. मग हे याच्यामध्ये अमृत शहर काही निवडले गेले की या शहराला आम्ही फोकस करतोय, ते शहरांवर सुद्धा आता तुम्हाला इंदोर सारखं एक स्वच्छ शहर ते सुद्धा अशा ठिकाणी याचा त्यामध्ये वाटा आहे. स्मार्ट सिटीज मिशन, बघा आता अमृत शहर होतं 25 जून 2015, त्याच दिवशी स्मार्ट शहर. अमृत 500 शहरांसाठी होती, स्मार्ट शहर 100 शहरांसाठी होती. आता स्मार्टमध्ये तंत्रज्ञान आहे, नागरिक केंद्रित प्रकल्प आहे, शहरी जीवनाची गुणवत्ता सुधारायची आहे, इथे मूलभूत सुविधा अमृतमध्ये द्यायची आहे. इथे जास्त शहर आहे 500 आणि स्मार्ट सिटीजमध्ये 100 शहरं आहेत. दोघांमधला फरक लक्षात ठेवा, तारीख एकच आहे 2015. 22 जानेवारी 2015ला आणखी एक योजना सुरू झाली, ती होती प्रधानमंत्री आवास योजना, PAY असं आपण तिला ओळखतो. शहरी अर्बन पात्र शहरी कुटुंबांना पक्की घरं. ओके, पक्की घरे पात्र असली पाहिजेत. पुढे आहे कृषी सिंचन योजना, प्रधानमंत्री KSY, 1 मे 2016ची ही योजना आहे. हर खेत को पाणी, पर ड्रॉप मोर क्रॉप अंतर्गत सिंचनाची व्याप्ती वाढवायची आहे, शेतातील पाण्याची वापराची कार्यक्षमता सुधारायची. बघा सिंचनाची व्याप्ती वाढवणे, पाण्याच्या वापराची कार्यक्षमता सुधारणे. दोन गोष्टी महत्वाच्या होत्या, कृषी सिंचन योजना, आणि ही फार महत्वाची योजना आहे, ही फारच महत्वाची योजना आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ, BBBP असं म्हणतो आपण तिला. 18 फेब्रुवारी 2016 ही तारीख लक्षात ठेवा. 18 फेब्रुवारी बेटी बचाओ बेटी पढाओ, याच्यावर खूप सारे प्रश्न आले आतापर्यंत. कमी होत असलेलं बाल लिंग गुणोत्तर जे आहे त्यावर लक्ष देणं, मुलींचं अस्तित्व, संरक्षण आणि शिक्षण. मुलींचं म्हणजे एकतर त्यांचं जन्माचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि नंतर जन्मल्यानंतर त्यांचं शिक्षण, संरक्षण आणि अस्तित्व याकडे लक्ष देण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ त्या योजनेचा उद्देश तो लक्षात ठेवण्याची गरज आहे. पुढे प्रधानमंत्री फसल विमा योजना. फसल विमा नावातच विमा आहे. तारीख 28 फेब्रुवारी 2016 आहे. नैसर्गिक धोक्यांमुळे होणारे जे पीक नुकसान आहे त्यासाठी परवडणारा पीक विमा द्यायचा आणि शेती उत्पन्नाला स्थिरता आणायची, सरकार काढून देणार विमा. बाकी मधल्या काळामध्ये 1 रुपयामध्ये विमा वगैरे अशा काही कन्सेप्ट आले होते ना, तो याचाच भाग होता फसल विमा योजनेचा. पुढे ई नाम, यावर तर प्रश्न विचारला MPSC ने. ई नाम, ई म्हणजे काय? नाम, नाम 14 एप्रिल 2016 व्यापारासाठीची ही बाजारपेठ आहे इलेक्ट्रॉनिक. एकतर इथे पारदर्शक व्यापार होणार, चांगल्या किमती भेटणार, त्यासाठी APMC मंडई ज्या आहेत त्यांना अखिल भारतीय इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर म्हणजे ऑनलाईन तुम्हाला खरेदी विक्री करता येणार शेतकऱ्यांना, त्यासाठी आणलेलं आहे. पुढे स्टँडअप इंडिया काय होतं? 5 एप्रिल 2016चा हा कार्यक्रम आहे. अनुसूचित जाती जमाती महिला उद्योजक यांना नवीन उद्योग सुरू करायचा असेल ना तर कर्ज देण्यासाठी स्टँडअप इंडिया आहे. बघा याच्यामध्ये फोकस कोणाला केला आहे? अनुसूचित जाती जमाती आणि महिला. इथे प्रश्न इथे येतो मग की टार्गेट ग्रुप कोणता आहे, स्टँडअप इंडियाचा अर्थ काय होतोय, तो मुद्दा महत्वाचा आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना, मातृवंदना नावातच आहे मातृवंदना, प्रधानमंत्री मातृवंदना PMMVY 1 जानेवारी 2017. बघा जानेवारीची एकदम सुरुवातीच्या दिवशी सुरू होते योजना. मातांचं आरोग्य सुधारायचंय, त्यांची संस्थात्मक प्रसूती करायची आहे आणि मातृत्व लाभ त्यांना रोखमध्ये द्यायचा आहे. घरी प्रसूती झाली नाही पाहिजे, माता मृत्यूचं प्रमाण असेल, बालमृत्यूचं प्रमाण असेल ते कमी करायचं होतं, त्यासाठी मातृवंदना. भारतमाला ही तर खूप गाजली परियोजना असं हिला म्हटलं गेलं आहे. ऑक्टोबर 2017 मधली मालवाहतूक असेल, प्रवासी रस्ते असेल, त्यांची कनेक्टिव्हिटी सुधारायची आहे. राष्ट्रीय महामार्ग तुम्ही इकडे तिकडे आपल्याकडे बघतायत ना, खूप ठिकाणी रस्ते झालेले दिसत आहेत, तिथे या योजनेचा मोठा वाटा आहे भारतमाला. पुढे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMJAY. आता याला पुन्हा राज्याच्या लेवलला सुद्धा ते नावं दिलेली आहेत, पण ही फार महत्वाची योजना आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपण ज्याला म्हणतोय, आरोग्यासाठी 23 सप्टेंबर 2018 ही तारीख तुम्ही लक्षात ठेवू शकता. 23 सप्टेंबर. दुर्बल कुटुंबांना दुय्यम आणि तृतीयस्तरीय उपचारासाठी प्रति कुटुंब प्रति वर्ष 5 लाख रुपये एवढा आरोग्य विमा या ठिकाणी पुरवणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. पोषण अभियान 2018चं समन्वय, तंत्रज्ञान आधारित देखभाल आणि समुदाय एकत्रीकरण, सगळ्यात महत्वाचं कुपोषण. इथे उद्देश काय? कुपोषण कमी करायचं. पोषण अभियान नावातच पोषण आहे. पुढे PM आशा काय? आशा हे नाव तुम्हाला माहिती आहे. 24 फेब्रुवारी 2019. आता ही आशा म्हणजे ती आपल्या अंगणवाडीमधल्या आशा नाहीये इथे, इथे लक्षात ठेवा. MSP म्हणजे काय? मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो आपण, किमान आधारभूत किंमत, तिच्यावर आधारित खरेदी झाली पाहिजे, किमतीतील तफावत भरून निघली पाहिजे, खाजगी खरेदी, या सगळ्यामधून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. वाढतंय का? ज्यांची घरची शेतकरी आहेत, आईवडील शेतकरी आहेत, त्यांनी मला सांगा की खरंच तुमचं उत्पन्न वाढतंय का? मुद्दा आहे, महत्वाचा आहे. PM किसान काय म्हणतंय? PM किसान 15 ऑगस्ट 2019 स्वातंत्र्य दिनी सुरू झालेली योजना आहे. पात्र शेतकऱ्याला प्रतिवर्षी 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये जवळपास आपल्या सगळ्यांना भेटले, शेतकऱ्यांच्या मुलांना माहिती आहे. ओके, ती PM किसान योजना होती. पुढे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन ही योजना सुद्धा महत्वाची आहे. श्रमयोगी मानधन म्हटलंय, 15 ऑगस्ट 2019 ची सुरुवात आहे. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला त्या ठिकाणी कार्यरत नळ पाणी कनेक्शन पुरवणे श्रमयोगी मानधन म्हटलेलं आहे. PM किसान मानधन मध्ये नळ कनेक्शन मला वाटतं इथे काहीतरी घोळ झालाय. श्रमयोगीमध्ये ना हे कामगारांसाठी ही योजना आहे. ओके, नळ पाणी कनेक्शन नाही येणार. PM किसान मानधन 2019 कामगारांसाठी ऐच्छिक पेन्शन योजना, अंशदान पेन्शन योजना म्हटलंय, कामगारांसाठी आहे, किसान मानधन म्हटलंय. पुढे PM Kusum जे आहे, लहान आणि अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना पुरवण्यासाठी PM Kusum ही योजना आली आहे, ती माहीत असली पाहिजे. पुढे राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम बघा महत्वाचा आहे. आता हे हवा म्हटल्यावर लगेच आपल्याला ते PM कण, तो रेशो ते लगेच लक्षात आलं पाहिजे. आणि शहरामध्ये मुख्य आहे, शहरांसाठी मग तो आराखडा तयार करायचा, त्यानुसार त्यावर कंट्रोल आणायचं. जानेवारी 2019 पासून हा सुरू झाला, NCAP असायला म्हटलं गेलं. पुढे PM Svanidhi कशाला म्हणतो आहे? 2020 ची योजना, 1 जून 2020 स्वनिधी कोविड काळात आली. जे कोविडमुळे प्रभावित झालेले लोक आहेत, पथविक्रेते आहेत, जे रस्त्यावर वगैरे उभं राहून काही विकतायत, त्यांच्यासाठी पैसे पुरवणे, क्रेडिट देणे, लोन देणे, त्यासाठी ही स्वनिधी योजना होती. आपत्कालीन क्रेडिट लाईन गॅरंटी योजना 2020 ची कोविडच्या काळामध्येच जे लहान उद्योजक आहे त्यांच्यासाठी चालू केली ही योजना, कारण तेव्हा बऱ्याचशा धंद्यांना एक निगेटिव्ह इफेक्ट झाले होते, त्यामध्ये ही योजना कामाची होती. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ही महत्वाची आहे. गरीब कल्याण अन्न योजना जानेवारी 2019 ची अन्न सुरक्षा अधिनियम आपण आणलेला आहे, ऑलरेडी कायदाच आणलाय आपण की प्रत्येकाला अन्न भेटलं पाहिजे. मग प्रतिमहा 5 किलो मोफत अन्नधान्य भेटावं असा याच्यामध्ये उद्देश होता, तेवढं एक लक्षात ठेवा. स्वामित्व योजना 1 जून 2020 ची आहे. गावामध्ये स्पष्ट मालकी स्थापित करण्यासाठी ड्रोनचा वापर करून आबादी क्षेत्राचे नकाशे तयार करणे, मालमत्ता कार्ड जारी करणे, हा एक याचा उद्देश चांगला आहे. अजून याच्यावर काम चालू आहे किंवा होता आहे. प्रत्येक गावाचा नकाशा तयार झाला पाहिजे, त्या ठिकाणी त्यांची मालमत्ता कोणती कोणाची आहे डिटेल. पुढे Ayushman Bharat digital mission. Ayushman Bharat जगातली सगळ्यात मोठी आरोग्यविषयक योजना, तुम्हाला आठवलं असेल लगेच, तसा प्रश्न येतो. 13 मे 2020 याच्यामध्ये युनिक हेल्थ ID, ज्याला आभा म्हणतोय आपण, सुविधा व्यावसायिक आणि आरोग्य नोंदणीसाठी राष्ट्रीय डिजिटल आरोग्य पायाभूत सुविधा तयार करणे. सगळ्यांचं एक डिजिटल कार्ड बनलं पाहिजे तुमचं स्वतःचं. याच्या आधी काय झालेलं आहे, कोणाला काय आजारपणातून गेलेले आहे काय, ती सगळी हिस्ट्री असली पाहिजे. आणि त्याच्यावर अजूनही काम आपण बघतोय, काढणं चालू आहे ते आभा कार्ड्स. स्वच्छ भारत अभियान शहरी 2.0 1 ऑक्टोबर 2021 आहे. 100% स्रोत विलगीकरण आणि वैज्ञानिक घनकचरा प्रक्रियेसह ODF कडून कचरामुक्त शहराकडे. बघा, कचरामुक्त शहर, शहरी 2.0 मध्ये कचरामुक्त शहर आहे. अमृत 2.0 1 ऑक्टोबर 2021. बघा तारीख. स्वच्छ भारत याची दोघांची 1 ऑक्टोबर आहे, 2 ऑक्टोबर पैकी 1, 2 ऐवजी 1 ऑक्टोबर लक्षात घ्या. सुधारणा, मीटरिंगवर लक्ष, शहरामध्ये पाणीपुरवठा, सांडपाणी त्याचं व्यवस्थापन, अमृत 2.0. PM दक्ष, दक्षमध्ये काय बघा, दक्ष दक्ष दुर्बळ समुदायातील तरुणांना वेतन, स्वयंरोजगार, त्यासाठी कौशल्य, पुनर्कौशल्य आणि अद्य म्हणजे स्किल. बस दक्षमध्ये ना स्किल डेव्हलप करायचंय, तरुणांमध्ये स्किल डेव्हलप करायचंय, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचंय, त्यासाठी ती योजना आहे PM Gatishakti. Gatishakti याचे किती हे आहेत, अँगल्स आहेत, असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. GIS वर आधारित 13 ऑक्टोबर बहुमॉडेल प्लॅटफॉर्मद्वारे पायाभूत सुविधांच्या नियोजनाचं एकात्मीकरण करणं, लॉजिस्टिकचा खर्च कमी करणं, जो वाहतूक वगैरे आहे. गतिशक्ती म्हणजे वाहतूक व्यवस्था वगैरे कशी फास्ट होईल त्याकडे लक्ष देण्यासाठी योजना होती. PM Shri शाळा 7 सप्टेंबर 2022ची नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे त्याला अनुसरून हरित आणि तंत्रज्ञान सक्षम शिक्षण निवडलेल्या शाळांना आदर्श केंद्र, म्हणजे काही मॉडेल शाळा बनवायच्या आणि त्या अनुषंगाने इतर शाळा त्या ठिकाणी बनवायच्या. PM विकास, काय PM विकास 2022ची अल्पसंख्याक समुदायातील कारागीर हस्तकलाकारांना कौशल्य, क्रेडिट आणि बाजार जोडणी पुरवणे, त्यासाठी PM विकास आहे. उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजना 2020-22ची आहे. उत्पादन, रोजगार, निर्यात वाढवायची आहे, त्यासाठी प्रोत्साहन देणारी ही उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजना आपल्याला माहीत असावी.
पुढे राष्ट्रीय क्वांटम मिशन. बघा, काही गोष्टी आहे ना, ती योजना त्या नावावरूनच ओळखली जाते. क्वांटम काय येणार? क्वांटम म्हटल्यावर स्केलेबल क्वांटम कम्प्युटिंग बघा, आणि सुरक्षित संप्रेषण यासह स्वदेशी क्वांटम तंत्रज्ञान आणि प्रणाली निर्माण करणे. थोडक्यात स्वतःच्या आपल्या देशामध्ये ती टेक्नॉलॉजी तयार झाली पाहिजे, त्यासाठी हे मिशन होतं. PM E बस सेवा इलेक्ट्रिक बससाठीची आहे, सोपी आहे. कधीची? 25 ऑगस्ट 2023. फक्त तारखेकडे थोडं लक्ष द्या. 17 सप्टेंबरला विश्वकर्मा, ही विश्वकर्मा स्कीम महत्वाची. विश्वकर्मा म्हटलं की कारागीर. किती? 18 व्यवसायातील कारागीर. थोडंसं डीपमध्ये विचारलं आणखी तर मग त्यामध्ये हस्तकलाकार आहेत, त्यांची कौशल्य आहेत, त्यांचे टूलकिट आहे, त्यांना बाजार जोडणे आहे, त्यांना क्रेडिट देणं आहे, हे सगळं या विश्वकर्मामध्ये आलंय. PM जनमन, बघा बरं, जनमन, जनधन वेगळी, जनमन 23-24. आदिवासी गट जे आहेत त्यांची वस्त्या, ती पाण्याचं संबंध, आरोग्य, कनेक्टिव्हिटी या सगळ्या सेवा देण्यासाठी जनमन म्हणजे जनतेचं मन जिंकून घेण्यासाठी ही योजना आणलेली असं आपण म्हणू शकतो, त्या सुविधा देऊन. पुढे इंडिया AI mission 7 March 2024 ची योजना आहे. नावातच AI आहे, नावातच AI आहे. काय वाटतंय तुम्हाला? संगणकीय क्षमता वाढवायची आहे, उच्च गुणवत्तेचे डेटा सेट तयार करायचे आहे, कौशल्याचा विकास करायचा आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट करायचं आहे, जबाबदार AI स्टार्टअपचा विस्तार करायचा आहे आणि राष्ट्रीय AI ची परिसंस्था तयार करायची आहे. AI तुम्हाला माहिती आहे, सध्या AI वर खूप काही घडतंय AI मुळे. पुढे PM Surya Ghar योजना, मोफत वीज योजना म्हणतोय आपण त्याला. 29 फेब्रुवारी 2024 ची ही योजना आहे. कुटुंबांना छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी भांडवली अनुदान आणि दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज निर्माण करण्यासाठी योजना. सगळ्यात महत्वाचं, सूर्यघर हे नावातच सोलर पॅनल आहे, त्यासाठी अनुदान आहे. दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज कशी तयार करता येईल त्यासाठी योजना आहे. 29 फेब्रुवारी 2024 ची ती तारीख तुमच्यासाठी महत्वाची आहे. आणि एवढ्या सगळ्या योजना तुम्ही करून गेलात तर मला वाटत नाही तुमचा म्हणजे केंद्र सरकारच्या योजनांवरचा प्रश्न चुकेल. ओके, आरंभ बॅच ग्रुप सी कंबाईनची आपण घेतोय. पशुधन पर्यवेक्षक आहे, police भरतीची अर्जुन बॅच आहे, नगर परिषदेची बॅच आहे, सरळ सेवा भरती आहे. तुम्हाला ज्या परीक्षेचा अभ्यास करतायत त्या परीक्षेसाठीची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि मी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाकतोय, महत्वाचे काही प्रश्न वगैरे बघत चला, कधी वेळ असला ते बघत चला, इतर काहीतरी बघितल्यापेक्षा. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.